श्लोक 12वा. इष्टान भोगान्नि वो देवा दास्यन्ते यज्ञभावितः तैर्दत्तान प्रदायैभ्यो यो भुङ्क्तेस्तेन एव सः. अर्थ, यज्ञद्वारा संभावना केलेले देव तुम्हाला इच्छित भोग देतील. त्यांनी दिलेल्या भोग्य वस्तूंचा भाग त्यांना किंवा इतरांना न देता जो उपभोग घेतो तो चोर समजावा, असे या श्लोकात सांगितलेले आहे. विवरण पाहूया. मागील श्लोकात देवाची उपासना करावी म्हणजे देव संतुष्ट होऊन आपल्याला इष्टभोग देतील असे सांगितले आहे. कर्तव्य पालनासाठी ही सामुग्री असून हिचा एकट्याने उपभोग घेऊ नये, तसे केले तर ते योग्य नाही असे भगवंत इथे सांगत आहेत. आपण विविध देवदेवतांची उपासना करून त्यांना संतुष्ट करावे, म्हणजे ते देव आपल्याला योग्य ते सर्व भोग देतात. मिळालेले सर्व आपण एकट्याने उपभोगू नये किंवा त्याचा स्वतःसाठी संग्रहसुद्धा करू नये. आपल्याजवळ जे असेल ते इतरांना थोडे का होईना देत जावे. भोजनापूर्वी अगर भोजनानंतर भुकेल्या कोणत्याही माणसाला अगर प्राण्यांना अन्न द्यावे, पाणी द्यावे. आपण शिकलेली विद्या इतरांना द्यावी. समर्थ सांगतात, जे जे आपणास ठावे ते ते दुसऱ्यास शिकवावे. आणि हा ज्ञानयज्ञ आहे, तो सर्व यज्ञात श्रेष्ठ आहे. आपल्याजवळ असलेले विविध प्रकारचे भोग इतरांना देता येतात आणि ते देतच जावे. पूर्वीच्या काळी भोजनापूर्वी घराबाहेर अंगणात काकबळी ठेवत असत. पक्षी, कुत्री, मांजरं इत्यादींना तो मिळत असे. तसेच गोग्रास म्हणजे गाईला घास देण्याची पद्धत होती. याशिवाय जेवायला सुरुवात करण्यापूर्वी ताटाचे उजव्या बाजूला चित्राहुती घालत असत आणि त्यावेळी ओम चित्राय स्वाहा, चित्रगुप्ताय स्वाहा, यमाय स्वाहा, यमधर्माय स्वाहा, सर्वेभ्यो भूतेभ्यो स्वाहा असे म्हणून पानाभोवती थोडा भात चित्राहुती म्हणून काढून ठेवत असत. चित्र म्हणजे चित्र विचित्र विश्व व त्यातील सर्व प्राणी म्हणजे चित्रगुप्त, कारण या चित्र विचित्र प्राण्यांमध्ये वास करणारी शक्ती जी गुप्त असते तोच तो चित्रगुप्त.
यम या जगाचे नियमन करणारी शक्ती आहे व यमधर्म म्हणजे विश्वाला धारण करणारी शक्ती. यामध्ये आपल्याला न दिसणाऱ्या अगदी सूक्ष्म अशा कीटकांचा पोट भरण्याचा विचारसुद्धा केलेला आहे. आपल्या अवतीभोवती असे डोळ्यांना न दिसणारे किंवा ज्यांचे अस्तित्व आपल्याला जाणवत सुद्धा नाही असे असंख्य छोटे जीव असतात. आपल्या पूर्वजांनी चित्राहुतीचे निमित्ताने त्यांचा सुद्धा विचार केलेला आहे. शिवाय यापूर्वी गरीब विद्यार्थी किंवा संन्यासी, ब्रह्मचारी अशांना जेवणापूर्वी मधुकरी वाढण्याची पद्धत होती. बाराचे वेळी आलेला अतिथी भोजन केल्याशिवाय जात नसे. अतिथी म्हणजे देवच की, तो कोणाचेही रूपात येतो अशी श्रद्धा लोकांमध्ये होती. अशा प्रकारे समाजात अनेक प्रकारे एकमेकांची काळजी घेतली जात असे. आमच्या लहानपणी असे जे काही विद्यार्थी होते त्यांचं वार लावून ते जेवायला जायचे. आठवड्यातनं एक दिवस एकाकडे अशा पद्धतीने त्याला वार लावून जेवणे असं म्हणत असत आणि परगाहून आलेले गरीब विद्यार्थी सधन घरातून अशा प्रकारे आश्रय घेऊन आपलं शिक्षण पूर्ण करत असत. आता ही पद्धत बंद झालेली आहे. ठीक आहे. जेवणापूर्वी ताटाला म्हणजे भोजनाला नमस्कार करून ते भोजन देणाऱ्या देवाचे स्मरण करावे, त्याचे उपकार नित्य स्मरावे. मला मिळालेले सर्व काही माझेच आहे असे म्हणणारा, तसे वागणारा किंवा त्याचा उपभोग फक्त एकट्याने घेणारा व उरलेले सर्व संग्रह करून ठेवणाऱ्याला चोर समजावा असं या श्लोकात सांगितलं आहे. कारण त्याच्या अशा वागण्याने समाजात विषमता निर्माण होते. सर्व काही मला एकट्यालाच हवे असे वाटणे हा स्वार्थ आहे. एकाजवळ खूप काही आहे आणि अनेकांजवळ काहीच नाही, ही समाजात असणारी विषमता आहे. या अशा विषमतेतून द्वेष, मत्सर, वैमनस्य उत्पन्न होते, कलह निर्माण होतात, समाज स्वास्थ्यच बिघडते. म्हणून पूर्वीच्या काळी राजे लोक किंवा समाजातील धनाढ्य लोक यज्ञाचे निमित्ताने दान करीत असत. यामध्ये पैसा, धान्य, वस्त्र, जमीन, पशुधन इत्यादींचा समावेश असे. आपल्याला माहिती आहे की रघुराजा, ज्याच्यावरनं रघुकुल अशी म्हणण्याची जी पद्धत झालेली आहे, तो रघुराजा काही ठराविक वर्षांनी आपल्या सर्व संपत्तीचे दान प्रजाजनांना करत असे. त्यानंतर तो स्वतःचे उपभोगासाठी फक्त मृत्तिकेची भांडी, दर्भासन इत्यादी गोष्टींचा वापर करत असे. राजा असला तरी त्याचे दृष्टीने उपभोग महत्त्वाचा नव्हता, तर प्रजेचे हित व रक्षण महत्त्वाचे होते. परशुरामाने अनेक क्षत्रिय राजांचा पराभव केला, त्यांची राज्ये जिंकून घेतली आणि नंतर सरते शेवटी मिळालेले सर्व राज्यच कश्यप ऋषींना दान देऊन टाकले.
अशा दानाने सामाजिक समता, समाजाचे स्वास्थ्य टिकून राहते. आपल्याजवळ खूप काही असले तर त्याच्या रक्षणाची काळजीसुद्धा आपल्याला लागते आणि दानाने आपले मनस्वास्थ्य मात्र निश्चित कायम राहते. इथे थांबूया. धन्यवाद.